राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत सध्या बोलतात, आपण थेट जातोय.
तेच सांगितलं की समन्वय साधून चांगल्या पद्धतीचा त्याच्यामधनं तोडगा सरकार काढेल, केंद्र सरकार काढेल याची पूर्ण खात्री आहे.
काही संघटनांशी बोलणं सुरू आहे सरकारचं?
केंद्र सरकार पुढाकार घेईल, राज्य सरकार पुढाकार घेईल आणि त्याच्यातनं चर्चा होईल ना नक्की.
आपण काय आवाहन करणार आहात या सगळ्या संघटनांना?
मी सुरुवातीलाच सांगितलं की शेवटी हे मोठी हेवी व्हेकल जी असतात त्याच्यातनं दुधाची वाहतूक होत असते, त्याच्यामध्ये भाज्यांची वाहतूक होत असते, जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक होत असते, तर त्याच्या संपाच्या बाबतीमध्ये वाहतूक संघटनांनी विचार करावा. केंद्र सरकार योग्य तो निर्णय घेईल,
पण हा संप लवकर मिटेल असं वाटतं?
नाही पुढाकार घेईल ना सरकार आणि केंद्र सरकार त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन <clears throat> संप मिटवण्यासाठी प्रयत्न करेल.
नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहात? कारण अनेक पेट्रोल पंपांवरती गर्दी होते, विनाकारण गर्दी.
नाही मी सांग मुद्दा असा आहे की वाहतूकदारांनी याच्यामध्ये समंजसपणाची भूमिका घेऊन त्यांची भूमिका जी आहे ती केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे मांडली पाहिजे. लोकांना त्रास होईल अशा पद्धतीचा आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं कृत्य कोणाकडनं होऊ नये हीच इच्छा आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं या ठिकाणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुणालाही त्रास होऊ नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो सरकार करेल असं देखील म्हटलं आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, कोल्हापूर.